Kolhare ग्रामपंचायत हद्दीतील धामोते गावाच्या बाहेर असलेल्या पाण्याच्या टाकीजवळील महावितरणचे विद्युत पुरवठा करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याची कॉईल चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली होती. मात्र सरपंच महेश विरले यांनी तातडीने पाठपुरावा करून अवघ्या चोवीस तासात नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून घेतलाय. धामोते गावाच्या बाहेर उल्हास नदीजवळ कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाकीला जोडलेल्या पंपाला विद्युत पुरवठा करण्यासाठी बाजूला ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आला होता. या विद्युत पुरवठा करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याचे कॉईल चोरीला गेले होते. कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विरले यांनी या घटनेची गंभीर दखल घेत पाठपुरावा केला. महावितरण कंपनीसोबत चर्चा करून तातडीने नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून घेतलाय. दरम्यान कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांची पाण्याची गैरसोय होणार नाही यासाठी टँकरने पाणी पुरवठा करू असे आश्वासन देखील महेश विरले यांनी दिले होते. असे असताना त्यातच महेश विरले यांनी कार्यतत्परता दाखवत तातडीने उपाययोजना करून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून घेतलाय. त्यांच्या या कार्यतत्परतेमुळे नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.